लेझर शोच्या माध्यमातून श्रीराम दर्शन. पृथ्वीराज पाटील व डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशनच्या उपक्रमाने सांगलीकरांच्या डोळ्याचे पारणे फिटले. सांगलीत कल्पद्रुम क्रीडांगणावर श्रीराम भक्ती उत्सवात सातव्या दिवशी लेझर शोमधून श्रीरामकथा दर्शनाने सांगली राममय झाली. यावेळी सांगली आणि पंचक्रोशीतील हजारो रामभक्त लेझर शोमध्ये दंग झाले होते. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले की क्रीडाई संस्थेने कल्पद्रुम क्रीडांगण त्यांच्या कार्यक्रमासाठी आरक्षित केली होती, परंतु हे क्रीडांगण श्रीराम भक्ती उत्सवासाठी सर्व प्रकारे योग्य असल्याने क्रीडाईने त्यांच्या तारखा बदलाव्यात व क्रीडांगण उपलब्ध करून द्यावे अशी त्यांना विनंती केली होती. त्याप्रमाणे त्यांनी आमच्या विनंती मान्य केली, म्हणून सांगलीकरांना अयोध्येला न जाता सांगलीतच श्रीराम दर्शनाचा लाभ झाला. हे त्यांचे सहकार्य मोलाचे आहे. आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यावेळी क्रीडाईचे जयराज सगरे, दिलीप पाटील, जयेश हरिया, सुरेश केरीपाळे, शैलेश पवार, डॉक्टर पतंगराव कदम फाउंडेशन व पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे पदाधिकारी व सदस्य आणि सांगली व आसपासच्या परिसरातील रामभक्त हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.